आताची सर्वात मोठी बातमी, नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील खैरी विजेवाडा जवळील पाचगाव येथे दोन निष्पाप चिमुकल्यांचा घराजवळील पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची मनसुन्न करणारी घटना घडली आहे. खैरी बिजेवाडा ग्रामपंचायत हद्दीतील ही दुर्घटना संपूर्ण गावाला हादरून टाकणारी आहे. ही फक्त एक अपघात की व्यवस्थेला हलगर्जीपणाचा थेट परिणाम, असा सवाल आता गावकरी विचारू लागलाय. शनिवारी 26 जुलै रोजी शाळा सुटल्यानंतर उत्कर्ष लोकेश लांजेवार वयवर्ष 7 आणि रिधान संजय सहारे वयवर्ष 7 हे दोघे दुपारी 2च्या सुमारास शाळेतून घरी परतले. जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे खेळायला गेले. खेळता खेळता घरापासून काही अंतरावर असलेल्या पाण्यानं भरलेल्या खड्ड्याजवळ पोहोचले. खड्ड्यात पाणी पाहून दोघांनाही पोहण्याचा मोह झाला. दोघांनी चपला काढून पाण्यात उतरण्याचा निर्णय घेतलाय, पण खड्डा अतिशय खोल होता आणि त्या दोघांना त्याचा अंदाज आला नाही. त्यामुळे काही क्षणातच ते दोघेही त्या पाण्यात बुडाले आणि प्राण गमावले. संध्याकाळही झाली, घरी मुले परत न आल्यानं घरच्यांची चिंता वाढली. गावकऱ्यांच्या मदतीनं शोधाशोध झाली. घराजवळ असलेल्या खड्ड्याजवळ चपला आढळून आल्यावर संशय बळावलाय. एका युवकानं पाण्यात उतरून शोध घेतला असता उत्कर्षचा मृतदेह आढळून आलाय. थोड्याच वेळात रिधानचाही मृतदेह सापडलाय. दोन्ही मृतदेह पाहून गावात एकच हंबरडा उठला. यावेळी घरच्यांचा आक्रोश काळीज चिरून टाकणारा होता. ही घटना केवळ अपघात म्हणून विसरून चालणार नाही. या खड्ड्याजवळ कोणतीही चेतावणी नव्हती, ना सुरक्षा जाळं, ना फलक. एवढंच नव्हे तर तो खड्डा नेमका कोणत्या कामासाठी खोदला गेला होता, तो उघडाच का सोडण्यात आला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे प्रशासनाकडे आहेत का? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ही दोन्ही जीवितहानी कोणाच्या हलगर्जीपणामुळे झाली? दोन्ही मुलांचे मृतदेह रामटेक उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून त्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हा खड्डा केवळ एक तुटक जागा नव्हती, ती व्यवस्थेच्या दुर्लक्षाची खोल खाई ठरली. ती खाई दोन संसार गिळून गेली. आज त्या दोन निष्पाप चिमुकल्यांचे प्राण गेले, उद्या कोण? आणि प्रशासन अजूनही झोपेत आहे का, असा प्रश्न आहे. आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. लहान मोठ्या खड्ड्यात पाणी साचून राहते. जिकडे तिकडे भात लावणीचे सत्र सुरू असल्यानं ग्रामीण भागातील अनेक जण शेतीच्या कामानिमित्त घराबाहेर पडतात. अशातच आपले मूल शाळेतून आल्यावर कुठे जातात याची माहिती आईवडिलांना असणं आवश्यक आहे. आमच्या Garja Maharashtra 24 News चॅनलकडून सर्व पालकांना कडकडीची विनंती आहे, आपल्या मुलांची काळजी घ्या, त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.